कुणाच्याही लग्नाला जा, नवरीला नावं ठेवा, एखाद्या वेळेला नवरदेवाला नावं ठेवा, मंडपला नावं ठेवा, पण लग्नामध्ये त्या जेवणाला कधी नावं ठेवायचे नाहीत. कारण ते कसं जरी असलं तरी त्या जेवणासाठी त्या पोरीच्या बापानं कुणाच्या तरी घरी साल धरलेलं असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. अन्नाला नाव कधी ठेवायचं नाही, मुलींनी लिहून ठेवा. ताई सांगू द्या मला, पुढे जेवण होतंय, इकडं बस फोटो चालू असतात, इकडं साडं भरायच्या वेळेला बोलवलं जातंय, चला नवरीचे मामा मामी, नवरीचे मायबाप आणि बाप चार दिवसापासून झोपलेला नाही, दाढी वाढलेली, सुकलेला चेहरा, बाप तिथं येतोय, काय देवा देवबाप्पा काय मुलीचं कन्यादान करायचंय. कन्यादान म्हटलं की बापानं मान फिरवली आणि मान फिरवून ढसा ढसा रडला बाप तुमचा. माहीत नाही तुम्हाला, तुम्ही बस तुमच्याच राड्यामध्ये होतात आणि थरथर हात कापत होता. असा हात ब्राह्मणानं मुलीचा हात हातात दिला आणि सांगितलं, म्हणा आजवर होती आमची, आता झाली तुमची. थरथर त्या हातानं डोळ्यात पाणी येऊन बापानं तुमचा हात त्या पंचवीस वर्षाच्या पोराच्या हातात दिला, सांगितलं जावाई बापू आजवर होती आमची, आता झाली तुमची, सांभाळा लेकीला, लेक नाही हो माझं सोनं आहे, लेक नाही हो काळजाचा तुकडा आहे हो काळजाचा तुकडा, सांभाळा माझ्या लेकीला. काटा जर तिच्या पायाआडा मोडला तर पाणी माझ्या डोळ्याला येणार आहे जावाई बापू. पंचवीस वर्षाच्या लेकराच्या पन्नास वर्षाचा बाप डोकं टेकून पाया पडला, जावाई बापू मी तुमच्या पाया पडतो, माझ्या मुलीला सांभाळा हो, माझ्या मुलीला सांभाळा. बाप पाया पडला. आता त्या ठिकाणी मुलीला वाट लावण्याचा प्रसंग डोळ्यासमोर येतोय. पण तुम्ही मेल्याच्या नंतर तुमचं मडं जर चांगलं दिसावं असं वाटत असेल तर एक मुलगी तुम्हाला पाहिजे. मड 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 चांगलं दिसावं, मड मेल्याच्या नंतर महाराज मड चांगलं दिसण्यासाठी मुलगी पाहिजे. हो, एक मुलगी पाहिजे, कारण मुलं फक्त फोन लावण्यातच व्यस्त असतात, मुलगी मात्र कळाल्यापासून जाळून येईपर्यंत दहा दिवस ढसा ढसा रडणारी फक्त मुलगी असते. मोठ्यानं रडण्याचा आवाज आला, गावातले लोक समजून चालायचे, लेक आली बरं, लेक आली, आता तयारी करावी लागेल. बरोबर बोलतोय मी? एक तरी मुलगी असावी. मुलगी मुलगी हे सोनं असतं दादा, मुलगी मुलगीच असते. मला असं वाटतंय की मुलगा हा वंशाचा दिवा जरूर असेल, पण मुलगी सुद्धा वंशाची पणतीच आहे, ती कधी विझू देऊ नका, अजिबात नाही. गर्भामध्ये मुलीला कधी मारू नका. मी आपल्या पाया पडतो, मुलगी मुलगीच असते. मुलगी वाट लावण्याचा प्रसंग प्रत्येकाच्या समोर येत असतो.
काही जणींनी मुलीला वाटं लावलेलं असेल तर काही जणीला थोड्याच दिवसामध्ये आपल्या मुलीला वाटं लावायचं असेल, तो प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर घ्या. तुमच्या मुली होत्या ना कालच्या दोन, तुमच्या मुली होत्या, सुंदर महादेव पार्वतीचं रूप त्यांनी घेतलं होतं. पण थोड्याच दिवसामध्ये त्यांना सुद्धा तुम्हाला वाटं लावायचं हे लक्षात ठेवा. वाटं लावायचं आहे आणि तुमच्यासुद्धा दिदीला तुम्हाला वाटं लावायचं आहे, तुम्हाला सुद्धा वाटं लावायचं आहे, तुम्हाला सुद्धा मुलगी आहे ना, मुलगी मुलगी आहे, मुलीला वाटं लावायचं आहे. प्रत्येकाला मुलीला वाटं लावावंच लागते दादा. मुलगी एक तरी असली पाहिजे. खूप सुंदर असते मुलीचं जीवन. खरं म्हणजे तो प्रसंग प्रत्येकाच्या जीवनात येत असतो. लहानपणी आम्ही शाळेत जात होतो. शाळेत जात असताना आमचं सोनीमोहा नावाचं गाव आहे धारूर तालुक्यामध्ये. तिथून त्या ठिकाणी आमच्या फाट्यावर दोन किलोमीटर चालत यावं लागायचं. चालत आलो आम्ही. त्याच वेळेला एक मुल बाप आपल्या मुलीला वाटं लावत होता. तेव्हा ती एस टीनं जावं लागायचं, वाटं लावत होता. आम्ही शाळेत जाण्यासाठी जागा धरली होती. तेवढ्यात बाप मुलीला वाटं लावत होता. मुलानं बापाकडं ब त्या मुलीनं बापाकडं बघितलं, बापानं मुलीकडं बघितलं आणि कडकडून मिठी मारली. ढोरासारखा रडला बाप, ढोरासारखा. प्रसंग बघून आम्ही लहान होतो तरी पण आमच्या डोळ्यात पाणी आलं होतं. एस टीतले सगळे लोकसुद्धा रडत होते, कंडक्टरसुद्धा रडत होता. सांगू सांगू ड्रायव्हरकडे ज्या वेळेला बघितलं ना, ड्रायव्हरसुद्धा स्टेरिंगवर मुंडकं ठेवून डसा डसा रडत होता. मी जवळ जाऊन विचारलंय, ड्रायव्हर मामा, हा दादा, म्हटलं तुम्ही सुद्धा रडताय? हा महाराज, हा. अजून दीड महिन्यानं मला सुद्धा माझ्या मुलीला वाट लावायचं आहे. एका माणसाला विचारलं होतं की दादा, तुम्ही त्या ठिकाणी गावातलं कोणी जरी मेलं तरी तुमच्या डोळ्यात पाणी येत नाही, तुम्ही तिथंच असता, पण मुलगी वाटं लावत असताना तुम्ही थांबत नाही. म्हणे हा महाराज, मी थांबत नाही. माणूस कुठला जरी मेला तरी सगळं बांधण्यासाठी सगळं करण्यासाठी मीच असतो, पण गावात कोण्या जरी जातीची कोणाची जरी मुलगी वाटं लावायची असली तर मी थांबत नाही. म्हटलं का? कारण दोन्ही मडेच आहेत, मुलगी ही मडच आहे आणि मेलेलाही मडच आहे. फक्त फरक एवढाच आहे, जे जे मडं असतं वाटं लावायचं ते मडच असतं, फक्त त्या मड्याजवळ सगळे लोक रडत असतात आणि मडंसुद्धा रडत असतं, आणि मेलेल्याजवळ सगळे लोक रडत असतात, मडं मात्र शांत पडलेलं असतं. लहान असते मुलगी, घ्या तुमच्या मुलीचं चित्र डोळ्यासमोर आणि मस्तपैकी आठवा, बघा कसं वाटतंय. लहान असते मुलगी, तळहातातल्या फोडासारखी सांभाळावी लागते. मुलगी काचेचं भांडं असतं दादा, तळहातातल्या फोडासारखं मुलीला सांभाळायचं, लहानाचं मोठं त्या मुलीला करायचं आणि लहानाचं मोठं करून सांभाळायचं. ही अशी छोटी असते त्यावेळेला म्हणत असते, मग हे आमच्या पप्पाचं घर आहे, हे माझ्या पप्पाचा बंगला आहे, ही गाडी ना माझ्या पप्पाची गाडी आहे, माझ्या पप्पानं गाडी घेतली, हे दुकान माझ्या पप्पाचं आहे, हे घर माझ्या पप्पाचं आहे. मग आमच्या पप्पाने आता नवीन घर बांधलं. हळूहळू हळूहळू मुलगी जशी मोठी होत असते, मुलगी जशी मोठी होत असते ना, मोठी होत असताना घराकडं बोट दाखवत असताना संकोच करत असते. मुलगी म्हणत असते, आता तिला कळत असतंय, हे घर जरी मी माझं म्हणत असले तर हे घर माझं नाही, माझं घर लांब कुठंतरी दुसरीकडं आहे. मी या घरची जरी लेक असले तरी मला कोण्या तरी घरची जाऊन सून बनायचं आहे. कोण्या घरची व्हायचं आहे मला माहीत नाही, पण या घरची मी लाडकी जरूर आहे, पण कोण्या तरी घरची मला सून बनायचं आहे.
लेक लाडकी या घरची, लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची.
लेक लाडकी या घरची,
लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. लेक लाडकी या घरची, लाडकी या घरची, लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची.
लेक या घरची जरी मी लाडकी असले तरी कोण्या तरी घरची मला सून बनायचं आहे. संकोच करत असते बोट दाखवत असताना, हे माझं घर नाही, हे दुसऱ्याचं घर आहे कुणाचं तरी. ऐका काय सुंदर आहे.
सौख्यात वाढलेली, प्रेमात नाहलेली,
सौख्यात वाढलेली,
प्रेमात नाहलेली, कणकणी फुलली जळते मंडपी वेल माये, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. लेक लाडकी या घरची,
लाडकी, बरोबर आहे ना? लेक लाडकी या घरची. लाडक्या होतात खूप, पण इथली जरी लाडकी लेक असली तरी होणार सून मी, अर सून मी त्या घरची.
होणार सून मी त्या घरची, होणार
कोण्या तरी घरची जाऊन सून बनावं लागतंय, नाव बदलावं लागतंय, प्रसंग पडला तर आडनाव सुद्धा बदलावं लागतंय, बापाचं नाव सुद्धा काढून टाकावं लागतंय. मुलीच्या जीवनामध्ये फार मोठा त्याग आहे दादा, फार मोठा त्याग आहे. म्हणून नारी की निंदा मत कर यार, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म हनुमान. कधी स्त्रीचा अपमान करायचा नसतो. विवेकानंद सांगतात, स्त्री जातीकडं भोग्य म्हणून बघू नका, तर स्त्री जातीचा आदर करायला शिका. आदर केला पाहिजे स्त्री जातीचा, फार आदर करण्याची गरज आहे दादा, कारण ती स्त्री जात होती म्हणून तर महापुरुष जन्माला आले ना. म्हणून स्त्री जातीचा अपमान कधी करू नका. सांगू द्या मला पुढे काय झालं. मुलीला वाट लावायचा प्रसंग मी आपल्या डोळ्यासमोर मांडतोय. लहान असते मुलगी, छोटी असते, मोठी होते, हळूहळू मोठी झाल्याच्या नंतर बस मुलगी आता लग्नाचं वय मुलीचं होतंय, शिक्षण मुलीचं झालं, लग्नाचं वय मुलीचं आलं. नवरा बायको घरामध्ये चर्चा करत असतात, चर्चा करत असतात काय, बस मुलगी आता वयात आली, लग्न करावं लागेल लेकीचं. ज्या वेळेला बापाच्या ही गोष्ट कानावर पडते, सांगू दादा बाप आहे मुलगी आहे, त्यांना विचारा. सांगू एक वाक्य, मुलगी झाली हे कळालं, ज्या दिव ज्या वेळेला बापाला कळालं ना, त्या वेळेपासूनच बाप मुलीच्या लग्नाची तयारी करत असतो. बरोबर आहे ना ताई? बरोबर आहे. तुम्ही नाही म्हणला तरी हे बरोबरच आहे, कारण तुम्हाला माहीत नाही जगामध्ये बाप नावाचा असं एक पात्र आहे. आपल्या घरामध्ये दुरडीमध्ये भाकरी जर चार असतील, जेवणारे माणसं जर पाच असतील ना, तर मला भूक नाही म्हणून घराच्या बाहेर निघून जाणारं पात्र, त्या पात्राचं नाव बाप आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. बाप असतो तो तुमच्यासाठी सुद्धा आठवा, तुमच्यासाठी बापानं किती केलंय. लहानाची मोठी मुलगी झाली, मुलगी मोठी झाल्याच्या नंतर आता लग्नाचा प्रसंग, बाप या घरी त्या घरी घरच्या भाकरी खाऊन दुसऱ्याच्या दारामध्ये जात असतो. महाराज कोणी दिसले तरी, महाराज आमच्या मुलीला एखादा चांगला मुलगा बघावं, दोन एकर जमीन विकून टाकतो महाराज, पण माझ्या मुलीचं लग्न मी करीन. सावकाराच्या पाया पडतो तुमचा बाप, बँडवाल्याच्या पाया पडतो बाप, आचार्याच्या पाया पडतो बाप, पाहुण्या रावळ्याच्या पाया पडत असतो. मुलगा बघा एखादा, मुलगा बघितला, सांगू मुलीचं लग्न जमलं. एक वाक्य आता लिहून ठेवा, मुलीचं लग्न जमत नाही म्हणून सगळे घरातले लोक परेशान असतात, बाप सुद्धा परेशान असतो. पण ज्या दिवशी मुलीचं लग्न जमलं ना ताई, त्या दिवशी घरातले सगळे लोक आनंदी असतात, पण घरातले दोनच माणसं दुःखी असतात. त्या माणसाचं नाव आई आणि बाप आहे.
लग्न जमलं की माईला आणि बापाला आनंद होत नाही असं नाही, पण चेहऱ्यावर त्या दिवशी नाराजी असते. ज्या दिवशी लग्न जमलं त्या दिवशी तुमचा बाप पोटभर जेवत सुद्धा नाही, कारण आता थोड्याच दिवसामध्ये तारीख काढली असल्यामुळे आता हे घर खाली होणार आहे, आता मला बॅग भरायची, माझी मुलगी आता हे घर सोडून जाणार आहे ना. त्यावेळेला बापाच्या डोळ्यामध्ये खळाखळा पाणी येत असतं. आई आणि बाप नाराज असतात, दादा खूप नाराज असतात. ऐका गड्या, आठवा चित्र तुमच्या डोळ्यापुढं. लग्नाच्या दिवशी बाप तुमचा दाढी वाढलेली, शाल ती लाल शाल असायची पहिली, वरबाप म्हणायचे त्याला, वरबाप अंगावर टाकलेली, दारात ब तिथं उभा राहिलेला, दारात उभा राहिलेला बाप तुमचा येणाऱ्याला या बरं, बरं झालं आलात, जेवण जा बरं का, माझ्या मुलीला आशीर्वाद द्या, जेवण करून जा असं म्हणत असतो बाप. आणि मग लग्नाच्या वेळेला मुलगी स्टेजवर जाऊन उभा राहते. स्टेजवर जाऊन उभा राहिल्याबरोबर त्या ठिकाणी माय एका ठिकाणी तुळशीला पाणी घालत असते. बरोबर सांगतोय ना मी सगळं? तुळशीला पाणी घालत असते. बाप मात्र मंडपच्या खांबाला कुठंतरी धरून एकटा डसा डसा रडत असतो. माय डसा डसा बाप रडत असतो. माय तुळशीला पाणी घालत असते. कळशीतलं पाणी तुळशीत पडत असतं, पण डोळ्यातल्या पाण्यानं सगळी तुळस ओली झालेली असते. इकडं बस अंतरपाट धरला, अक्षदा फेकायला सुरुवात झाली. बापानं उपरणं डोळ्याला लावून डोळे पुसले. किलो आणि तोंडानं बाप लेकीकडं बघत होता. लहानपण आठवत होता लेकीचं सगळं, अंगा खांद्यावर खेळलेले लेक सगळं आठवत होता. आठवा तुम्ही सुद्धा. आणि मग त्या ठिकाणी लग्न लागलं जातंय. लग्न लागल्याच्या नंतर सगळे लोक म्हणत असतात पंक्तीत भावकीतले तुमच्या, पोटभर जेवा, पोटभर जेवा, घ्या अजून बुंदी घ्या, घ्या पुरी. पण एकच पात्र असं असते, तो बाप. तो बाप त्या ठिकाणी पंक्तीत फिरून म्हणत असतो, पोटभर जेवा बरं, पण लेकरं बघून वाढा, लेकरं बघून वाढा. एक वाक्य सांगायचं मला, लग्न प्रसंग चालू आहे, लग्न चालू आहेत भरपूर सध्या, लग्नाचा सीझन चालू आहे, ते एक वाक्य सांगू द्या मला, लिहून ठेवा. कुणाच्याही लग्नाला जा, नवरीला नावं ठेवा, एखाद्या वेळेला नवरदेवाला नावं ठेवा, मंडपला नावं ठेवा, पण लग्नामध्ये त्या जेवणाला कधी नावं ठेवायचे नाहीत. कारण ते कसं जरी असलं तरी त्या जेवणासाठी त्या पोरीच्या बापानं कुणाच्या तरी घरी साल धरलेलं असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. अन्नाला नाव कधी ठेवायचं नाही, मुलींनी लिहून ठेवा. ताई सांगू द्या मला पुढे. जेवण होतंय, इकडं बस फोटो चालू असतात, इकडं साडं भरायच्या वेळेला बोलवलं जातंय, चला नवरीचे मामा मामी, नवरीचे मायबाप. आणि बाप चार दिवसापासून झोपलेला नाही, दाढी वाढलेली, सुकलेला चेहरा, बाप तिथं येतोय. काय देवा, देवबाप्पा काय, मुलीचं कन्यादान करायचंय. कन्यादान म्हटलं की बापानं मान फिरवली आणि मान फिरवून डसा डसा रडला बाप तुमचा.
माहीत नाही तुम्हाला, तुम्ही बस तुमच्याच राड्यामध्ये होतात आणि थरथर हात कापत होता. असा हात ब्राह्मणानं मुलीचा हात हातात दिला आणि सांगितलं, म्हणा आजवर होती आमची, आता झाली तुमची. थरथर त्या हातानं डोळ्यात पाणी येऊन बापानं तुमचा हात त्या पंचवीस वर्षाच्या पोराच्या हातात दिला. सांगितलं, जावाई बापू आजवर होती आमची, आता झाली तुमची. सांभाळा लेकीला, लेक नाही हो माझं सोनं आहे, लेक नाही हो काळजाचा तुकडा आहे हो काळजाचा तुकडा, सांभाळा माझ्या लेकीला. काटा जर तिच्या पायाआडा मोडला तर पाणी माझ्या डोळ्याला येणार आहे जावाई बापू. पंचवीस वर्षाच्या लेकराच्या पन्नास वर्षाचा बाप डोकं टेकून पाया पडला. जावाई बापू मी तुमच्या पाया पडतो, माझ्या मुलीला सांभाळा हो, माझ्या मुलीला सांभाळा. बाप पाया पडला. आता त्या ठिकाणी मुलीला वाट लावण्याचा प्रसंग डोळ्यासमोर येतोय आणि ते त्या ठिकाणी गाणं वाजलं जातंय. गल्लीतले जुन्या काळामध्ये ते पिपाणीवाले होते आणि त्या गाण्याचा आवाज आता कानावर पडला. गल्लीतले सगळे लोक आता त्या ठिकाणी गोळा होतात. कोणतं होतं ते गाणं माहिती आहे तुम्हाला? आठवा तुमचा प्रसंग, तुम्ही ज्यावेळेला नांदायला येत होता तो.
बहीण निघाली सासरला, बहीण निघाली सासरला,
चालली पार्वती सुद्धा बहीण निघा. आठवा तुमचा प्रसंग, ह्याच टाइम असेल वाट लावायचा, हाच वेळ होता.
भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
आची नेसली माहेरची सा. एक दिवस तुम्हाला सुद्धा तुमच्या मुलीला अशी साडी घालून लावायचंय. माहेरची साडी असते मुलीसाठी. नेसली माहेरची. आठवलं आठवलं तुमचा प्रसंग? बहीण निघाली, आठवा सासरला,
सासरला
भावाची
भावाची लाडी
लाडी नेसली
नेसली माहेरची साडी.
निघाली मुलगी. ऐका ना, आता ती ब्राह्मणानं गाठ बांधली. आठवा तुमचं सगळं आठवायचंय तुम्हाला. ब्राह्मणानं गाठ बांधली. गाठ बांधल्याच्या नंतर बोलू नका, बोलू नका, सेवाखाली शांत ऐका. ब्राह्मणानं गाठ बांधली, निघाले. आता नवरा नवरी पहिल्यांदा उठल्याबरोबर जुन्या माणसाच्या पाया पडायचं. नवरी पहिल्यांदा आजीच्या पाया पडते. आजीनं असा तोंडावून हात फिरवला, मटामट दोन मुके घेतले. हाताला गट पडलेले होते ना काम करून, टोचला हात, पण म्हातारीनं दोन मुके घेतले. म्हाताऱ्याच्या जवळ गेली, आजोबाच्या पाया पडली. आबा येते मी बरं, आबा आजोबा जाते मी म्हटल्याबरोबर म्हाताऱ्यानं डोळ्यातून पाणी आणलं, बनियनच्या खिशात हात घातला, दहा रुपयाची नोट काढली, मुलीच्या हातात दिली. मुलीनं मिठी मारली, कडकडून मिठी मारली. आबा आबा तुम्ही होतात म्हणून तर मी जगले ना. खरं सांगू, आजोबाच्या जीवनात सर्वात पहिला जर सर्वात शेवटचा जर मित्र कोण असेल तर आजोबाचा शेवटचा मित्र म्हणजे नातू असतो. आणि नातवाचा सगळ्यात पहिला मित्र जर कोण असतो तो त्याचं नाव आजोबा असतं, हे लक्षात ठेवा. आजोबा असतात. आबा आबा तुम्ही होतात म्हणून तो प्रपंच झाला. मला माहिती आहे आपली बाई बाई खूप त्रास देत होती तुम्हाला, तुम्हाला त्रास देत होती. अरे आबा तुम्ही काही बोलला नाही. आबा आबा आशीर्वाद राहू द्या, आबा आशीर्वाद राहू द्या. म्हाताऱ्यानं डोळ्यातून पाणी आणलं. मुलगी तिथून उठली. आता मुलगी सगळ्या मैत्रिणी गोळा झाल्या, मैत्रिणीच्या गळ्यामध्ये मिठी मारते, चालले बघ, चालले मी, निघाले बघ.